नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण करंट अफेअर्सचे काही वन लाईनर प्रश्न बघणार आहे. त्याचबरोबर काही जी केचे सुद्धा प्रश्न यामध्ये मी ॲड केलेले आहे. तुम्ही जर महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या पण एक्झामची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच खूपच इम्पॉर्टंट ठरणार आहे. त्यामुळं व्हिडिओला तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत बघायचं आहे. बघा, ह्या ठिकाणी पंधरा प्रश्नापासून सुरुवात करत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण एक ते पंधरापर्यंत प्रश्न तीन ते चार मिनिटात आपण संपवलेले आहे. तो व्हिडिओ जर बघायचा असला तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. ही सिरीज जी आहे ही सिरीज आपली अशीच कंटिन्यू चालू राहणार आहे. याचा फायदा तुम्हाला एक्झाममध्ये नक्कीच भेटणार आहे. या ठिकाणी बघा, हायलायटर चालू करतो मी. ओके, डन. या ठिकाणी हे पॉईंट काय करायचं तुम्हाला लिहून ठेवायचं आहे सोबतच. बघा, राहुल द्रविड हे I P L दोन हजार पंचवीसमधील कोणत्या संघाचे नवीन प्रमुख म्हणजे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहे, कोच बनलेले आहे? कोण रे? राहुल द्रविड. तर राहुल द्रविड हे जे आहे हे राजस्थान रॉयल्स आर आरचे काय बनलेले आहे, प्रमुख प्रशिक्षक बनलेले आहे राहुल द्रविड. त्यानंतर सूर्यकिरण हा जो अभ्यास आहे हा कोणत्या दोन देशादरम्यानचा संयुक्त लष्करी अभ्यास आहे? तर हा भारत आणि काय रे नेपाळ या दोन देशामधला संयुक्त लष्करी अभ्यास आहे. हे पण लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट पॉईंट आहे परीक्षेच्या दृष्टीने. त्यानंतर नेक्स्ट बघा, संविधान दिवस कधी साजरा केला जातो? तर संविधान दिवस जो आहे तो सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. संविधान दिवस सव्वीस नोव्हेंबरला का साजरा केला जातो? त्या दिवशी संविधान जे आहे ते त्या ठिकाणी स्वीकारण्यात आलेलं होतं. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे आपला अठरा नंबरचा, बचपन बचाव आंदोलनाचे संस्थापक कोण आहे? तर बचपन बचाव आंदोलनाचे जे सं संस्थापक आहे ते कोण होते रे? कैलास सत्यार्थी सत्यार्थी. असं पण विचारतात कैलास सत्यार्थी यांचा संबंध कोणत्या आंदोलनाशी आहे? तर त्यांचा संबंध बचपन बचाव आंदोलनाशी आहे, बचपन बचाव. त्यानंतर डेव्हिस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर डेव्हिस कप हा जो आहे हा टेनिस खेळाशी संबंधित आहे. कोणत्या खेळाशी संबंधित आहे डेव्हिस कप? टेनिस खेळाशी. त्यानंतर ए टी ए टी एमचा लॉंग फॉर्म काय आहे? तर ए टी एमचा फुल फॉर्म आहे या ठिकाणी ॲटोमेटेड टेलर मशीन. काय रे? ॲटोमेटेड टेलर मशीन हा जो आहे हा ए टी एमचा लॉंग फॉर्म आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, या ठिकाणी एन सी आर बीचा तुम्हाला फुल फॉर्म विचारलेला आहे. N C R B national crime record bureau. काय रे? नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो हा याचा फुल फॉर्म होणार आहे. त्यानंतर कोणत्या संस्थेने कोणत्या संस्थेने वर्ल्ड इन्व्हे इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट दोन हजार चोवीस जारी केली आहे? तर कोणत्या संस्थेने वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रेकॉर्ड जे आहे ती जारी केलेले आहे रिपोर्ट? तर अंकटाड जी संस्था आहे या संस्थेने जारी केलेली आहे वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट जी की दोन हजार चोवीसची आहे. त्यानंतर भारताचा उपराष्ट्रपती किती वर्षासाठी निवडला जातो? तर भारताचा उपराष्ट्रपती जो आहे तो पाच वर्षासाठी निवडण्यात येतो. त्यानंतर ग्रॅमी अवॉर्ड जिंकणारा पहिली भारतीय व्यक्ती कोण? ग्रॅमी अवॉर्ड हा जो ग्रॅमी अवॉर्ड आहे हा संगीताच्या क्षेत्रामध्ये दिला जातो आणि ती जिंकणारी पहिली भारतीय व्यक्ती कोण आहे? तर पंडित रविशंकर ही आहे.
त्यानंतर नेक्स्ट आहे मराठी भाषा गौरव दिवस म्हणून कधी साजरा केला जातो? तर मराठी भाषा गौरव दिवस म्हणून सत्तावीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. आणि मराठी भाषा अभिजात गौरव दिवस म्हणून जो आहे तो तीन ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. कारण तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषेला काय रे अभिजात भाषेचा दर्जा त्या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती जिल्ह्यात आहे प्रोजेक्ट टायगर, जो की मेळघाट या ठिकाणी आहे. भारताची जी आहे पहिली सोलार सिटी कोणत्या राज्यात आहे? तर भारताची जी पहिली सोलार सिटी बनणार आहे तर ती मध्य प्रदेश राज्यात आहे, जी की सांची या ठिकाणी आहे. मनू भाकरचा संबंध कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर खेळात ऑलिम्पिक पदक जिंकलेले मनू भाकर या खेळाडूने जे आहे शूटिंग या खेळात काय जिंकलेलं आहे? शूटिंग या खेळात ऑलिम्पिक पदक जिंकलेलं आहे. हे पण लक्षात ठेवायचे, परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा या ठिकाणी आहे हार्दिक सिंह कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हार्दिक सिंह हार्दिक सिंह हा जो खेळाडू आहे हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर तो आहे हॉकी या खेळाशी संबंधित. कोण रे? हार्दिक सिंह. त्यानंतर समोरचा पॉईंट आहे या ठिकाणी देशाचा दुसरा chief of defence staff C D S chief of defence staff म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अनिल चौहान हे देशाचे काय रे दो दोन नंबरचे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आहे, सी डी एस आहे. त्या अगोदर कोणाचा कोण होते फर्स्ट सी डी एस कोण आहे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ? तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, ज्यांची की जे हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेली होती, मृत्यू झालेली आहे. तुळशी तलाव कोणत्या शहरामध्ये आहे? तर तुळशी तलाव हा जो आहे हा मुंबई शहरामध्ये आहे तुळशी तलाव. त्यानंतर मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर किती किलोमीटर असते? सर्वांना माहिती आहे मॅरेथॉन स्पर्धेचे जे मॅरेथॉन स्पर्धा होते, बट ॲक्च्युअली त्याचं जे अंतर राहतं ते आतापर्यंत कोणाला माहीत नाही. तर त्याचं अंतर आहे बेचाळीस पॉईंट एकशे पंच्याण्णव किलोमीटर. लक्षात ठेवायचे बेचाळीस किलोमीटर आणि त्याच्यासमोर प्लस एकशे पंच्याण्णव मीटर. लक्षात ठेवायचे बेचाळीस पॉईंट एकशे पंच्याण्णव मीटर एवढं असतं. त्यानंतर ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी झालेले आहे? हा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये तू उत्तराचा सांब छापायचा आहे तुम्ही. ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले आहे? तर ऑक्सिजन बर्ड पार्कचे जे उद्घाटन आहे ते नागपूर या ठिकाणी करण्यात आलेले आहे. नागपूर लक्षात ठेवायचे, हा पण परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. अशा प्रकारे आपण जे इम्पॉर्टंट प्रश्न आहे ते ह्या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहे इम्पॉर्टंट पॉईंट्स. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये तेहतीस नंतरच्या पॉईंटमध्ये की ते आपले तेहतीसपासून तर पंचावन्नपर्यंत आपल्या समोरचे पॉईंट राहील वन लाईनर, ते जर तुम्हाला बघायचे असले तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे आणि घंटीचं बेल आयकॉन बटन प्रेस करायचं आहे. ज्यावेळेस मी नेक्स्ट व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन प्राप्त होईल. नमस् भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.